ब्रेकनंतर स्वागत. आता बातमी आहे लोकल प्रवाशांसाठी महत्वाची, कारण पश्चिम रेल्वेच्या जोगेश्वरी स्थानकात तांत्रिक बिघाडामुळे लोकल ट्रेन सध्या उशिरानं धावतायत. चर्चगेट विरार दरम्यानच्या ट्रेन्स दहा ते पंधरा मिनिटं उशिरानं धावतायत. अत्यावश्यक सेवेतल्या कर्मचाऱ्यांच्या कार्यालयीन वेळेत पश्चिम रेल्वेची वाहतूक मंदावल्यानं त्यांना याचा फटका बसतोय. चर्चगेट विरार लोकल सेवा सध्या उशिरानं सुरू आहे, कारण पश्चिम रेल्वेच्या जोगेश्वरी स्थानकामध्ये काहीतरी तांत्रिक बिघाड झाल्याची माहिती मिळते. त्यामुळे लोकल प्रवाशांसाठी आणि अत्यावश्यक सेवेत काम करणाऱ्या प्रवाशांसाठी एक महत्त्वाची बातमी ती म्हणजे सध्या चर्चगेट विरार दरम्यान ट्रेन दहा ते पंधरा मिनिटं उशिरानं धावतायत. अगदी कार्यालयीन वेळेतच पश्चिम रेल्वेची वाहतूक मंदावलेली आहे. या संदर्भातली माहिती घेऊयात. स्वाती लोखंडे आमच्या प्रतिनिधी आहेत फोन लाईनवरती. स्वाती, काय तांत्रिक बिघाड झालाय, कधीपर्यंत दुरुस्त होऊ शकतो?
साधारणतः जोगेश्वरी स्टेशनला ज्या जाणाऱ्या आणि येणाऱ्या म्हणजे अप अँड डाऊन ट्रेनच्या ज्या सबमरीन सब सबर्बन लोकल आहेत, विशेषतः या इथून जाणाऱ्या काही एक्सप्रेस ट्रेन्स पण त्यांनाही उशीर होतोय. इथे काहीतरी टेक्निकल ग्लिचेस आल्याचं म्हटलं जातंय, पण खरं तर जर बघितलं की सकाळी बांद्रा टर्मिनसला जाणारी रामनगर जी एक्सप्रेस आहे, जी एल एच बी रेक आहे आणि त्याचे दोन जे डबे आहेत ते साधारणतः मुख्य गाडीपासून वेगळे झाले, अनकपल झाले, ज्याला म्हणजे रेल्वेच्या भाषेत म्हणायचं झालं तर.
हम्म
आणि तो सगळा प्रॉब्लेम झाल्यानंतर संध्या सकाळी साधारणतः एक साडेसहा पावणे सातची घटना आहे आणि त्यानंतरच ज्या लोकल आहेत त्यांच्यावर याचा परिणाम झाला आणि मग त्याच्या पुढे मग साधारणतः एक काही लोकल लेट झाल्यानंतर आणखी मागच्या लोकल पण लेट झाला आणि हे असंच सत्र सुरू आहे. साधारणतः जेव्हा पीक आवर संपेल त्यानंतर मात्र आपल्याला ट्रेन सेवा सुरळीत झाल्याचं बघायला मिळेल.
स्वाती, आता ही वेळ अशी आहे की अनेकांना आपल्या ऑफिसमध्ये पोहोचायचंय आणि अत्यावश्यक सेवेतले जे कर्मचारी आहेत ते आता या रेल्वेनं प्रवास प्रवास करतायत, तर काय परिणाम दिसतायत?
खरं तर दहा ते पंधरा मिनिटं जेव्हा गाडी आपण म्हणतो आणि त्यातही पंच्याण्णव टक्के एकूणच जर आपण बघितलं की जी वेस्टर्न रेल्वेची क्षमता आहे त्याच्या पंच्याण्णव टक्के गाड्या चालतात. एकतर गाड्यांची संख्या कमी आणि पीक आवरमध्ये अशा असे जेव्हा प्रकार होतात तेव्हा साहजिकच आहे की ऑफिसला जाणारे विशेषतः अत्यावश्यक सेवेमधले लोक आहेत त्यांना पोहोचता येत नाही. मग त्याच्यामध्ये डॉक्टर, नर्सिंग स्टाफ हा जो महत्त्वाचा भाग आहे त्यांना खरं तर थोडा उशीर होतोय.
हम्म
पण जर एकूणच आपण बघितलं तर हा फारसा उशीर होणार नाही असं आपण गृहीत धरू. दहा ते पंधरा मिनिटांनी हा साधारणतः उशीर होऊ शकेल.
बिलकुल. स्वाती, धन्यवाद दिलेल्या अपडेटसाठी.
आणि यानंतर देशाच्या दृष्टीने एक महत्त्वाची बातमी आहे. भारत चीनमधील नियंत्रण रेषेवरील तणाव आता कमी होताना दिसतोय, कारण भारत आणि चीनी सैनिकांनी पँगाँग लेकच्या फिंगर परिसरातून आपलं सैन्य मागे घ्यायला सुरुवात केली आहे. दोन्ही देशांमध्ये कमांडर स्तरावर चर्चेची नववी फेरी पार पडल्यानंतर सैन्य मागे घेण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. चीनी संरक्षण मंत्रालयानं ही घोषणा केली, पण भारतीय लष्करानं मात्र यावरती अजून काही भाष्य केलेलं नाही अधिकृत. यावर संरक्षण मंत्री राजनाथ सिंह आज संसदेत निवेदन देणार आहेत. यामध्ये ते काय माहिती देतात याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. भारत चीन संबंधाच्या पार्श्वभूमीवर महत्त्वाची बातमी ती म्हणजे सध्या भारत चीन मधील नियंत्रण रेषा जी आहे तिथला तणाव आता कमी होताना दिसतोय, कारण भारत आणि चीनी सैनिकांनी पँगाँग लेकच्या फिंगर परिसरातून आपलं सैन्य मागे घ्यायला सुरुवात केली आहे. दोन्ही देशांमध्ये कमांडर स्तरावरची चर्चेची नववी फेरी पार पडली आणि सैन्य मागे घेण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. चीनी संरक्षण मंत्रालयानं ही घोषणा केली आणि सैन्य मागे घ्यायला सुरुवात देखील केली, पण भारतीय लष्करानं मात्र यावरती अजून तसं अधिकृत भाष्य केलेलं नाही. आणि याच संदर्भात आज संसदेमध्ये संरक्षण मंत्री राजनाथ सिंग काय निवेदन देतात याकडे सगळ्यांचं लक्ष आहेच. या महत्त्वाच्या बातमीचा एक छोटासा ब्रेक घेतोय. पाहत रहा News eighteen Lokmat.